हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे बीटची भाजी. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तर आज मी बीट घेतलेले, तुम्ही बघू शकता अर्धा किलो कापून घेतलेत पातळ. आता मी तव्यामध्ये तेल गरम करायला ठेवले, त्यामध्ये मी जिरे टाकणार आहे थोडेसे. आणि बीटाची भाजी खूप लवकर होते. आता मी लसूण टेचून आणि कढीपत्ता टाकला. आता थोडंसं मीठ टाकणार आहे त्याच्यामध्ये. आता थोडं लसूण भाजून घेणार आहे लाल होसपर्यंत. आता बीट टाकणार आहे त्याच्यामध्ये मी, आणि गॅस थोडी बारीक ठेवायची. आता हळद टाकणार आहे चिमूटभर त्याच्यामध्ये, आणि त्यानंतर मी थोडीशी धना पावडर टाकणार आहे, अर्धा चमचा लाल तिखट टाकणार आहे. तुम्ही हिरव्या मिरचीचाही वापर करू शकता. सो आता मी हलवून घेणार आहे आणि याला झाकण ठेवून एक पंधरा मिनटं अशीच शिजू देणार आहे वाफेवर. आता मी याला झाकण ठेवणार आहे. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता आपली भाजी झाली आहे का बघूया. सो आता आपली बीटाची भाजी झाली आहे, तुम्ही बघू शकता. फक्त वाफेवर शिजते, याला पाणी टाकायची गरज नसते काही पण. आणि भाजी खूप लवकर होते, झटपट होते. बघा ह्या पद्धतीने बीटची भाजी झाली आहे एकदम छान. आणि गॅस थोडा बारीक ठेवायचा. तुम्ही याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा वापर करू शकता. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद. Thank you.